लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. बहिणींनो, सरकारचा तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णय झालेला आहे आणि महत्त्वाची अपडेट सुद्धा आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पण बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहे, तरच तुम्हाला तुमचा हप्ता मिळेल. बघा, सरकारने सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, सर्व रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री साहेब यांचा निर्णय झाल्याने बहिणी खुश झालेल्या आहे. सर्व लिस्ट सरकारने जाहीर केल्यामुळे सर्वात चांगला दिलासा मिळणार आहे. सर्वच बहिणींच्या बँक खात्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये जमा करणार आहे. तसेच लगेचच आता डिसेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. डायरेक्ट आता दोन हप्त्याचे तीन हजार रुपये हे दोन टप्प्यामध्ये येणार आहेत. पण बहिणींनो, तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव या जिल्ह्यांच्या यादीमध्ये असेल तरच तुम्हाला हप्ता येणार आहे. तर पहिला जिल्हा बघा कोणता आहे. पण बहिणींनो, पैसे जमा करण्यासाठी तुम्हाला तीन कागदपत्रे लागतील. सरकारने आता तीन हजार रुपये देण्याचा निर्णय बऱ्याच सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. म्हणूनच काळजी करू नका. पण तुमच्या सुद्धा जिल्ह्याचं नाव या जिल्ह्यात आहे का बघा. तर पहिला जिल्हा आहे वाशिम जिल्हा, ठाणे, पालघर. या पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील आणखी एक जिल्हा जाहीर झाला आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. पण बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे तुमचा हप्ता जमा होण्यासाठी तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहे. जर तुम्ही ही दोन राहिलेली कामे पूर्ण केली तर तुमचा हप्ता नक्कीच मिळेल. त्यामुळे आता राहिलेला व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, काळजीपूर्वक बघा. एक चांगला दिलासा सरकारच्या माध्यमातून आता मिळत आहे असं सुद्धा आपण बोलू शकतो. तर चला, आणखी पैसे वाटपाच्या यादीतील आणखी कोणते जिल्हे आहे ते पण सांगते आणि किती वाजून किती मिनिटांना तुमचे पैसे जमा होणार आहे ते पण माहिती आपण बघूयात. बघा, आता सरकारच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. आणि बहिणींनो, एवढंच नाही तर चौदा जिल्ह्यांमध्ये आणि छप्पन्न तालुक्यांमध्ये सुद्धा पैसे सर्वात आधी येतील, त्याबाबतची यादी देखील आलेली आहे. बघा बहिणींनो, या पंच्याहत्तर लाख लाडक्या बहिणींच्या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला सुद्धा पैसे जमा होणार आहे.
आणि जर तुमचं या पंच्याहत्तर लाख लाडक्या बहिणींच्या यादीमध्ये नाव आलं नाही तर तुम्हाला दोन हप्ते एकत्रित मिळणार नाही आणि फक्त नोव्हेंबरचाच दीड हजार रुपये हप्ता तुम्हाला मिळेल. असं छोटंसं काम आहे, तुम्ही घरबसल्या सुद्धा करू शकता किंवा सी एस सी केंद्रामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही हे काम पूर्ण करू शकता. म्हणजेच तुम्हाला दीड हजार रुपयाऐवजी डायरेक्ट तीन हजार रुपये मिळतील. म्हणूनच तुम्हाला हे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बहिणींनो, आता तुमचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. बघा बहिणींनो, अर्थमंत्र्यांनी चेकवर सही दिलेली आहे. आता सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. पूर्ण पैसे आता तुमचे वाटप होणार आहे. तर बघा, नोव्हेंबरचे पंधराशे रुपये आणि डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे सर्व पैसे बहिणींच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता जमा होणार आहेत. तर बहिणींनो, तुम्ही आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा, म्हणजेच तुमचा हप्ता येण्यास अडचण येणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. के वाय सी प्रक्रियेसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर के वाय सी करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.